कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं राज्यात सलग 2 वर्ष प्रथम क्रमांक पटकावत नवा वर्ष रचला आहे. आता उद्दिष्ट आहे देशात प्रथम क्रमांक मिळवण्याचं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी हा निर्धार व्यक्त करत गुणवंत शिक्षकांचा गौरव केला. महासैनिक दरबार हॉलमध्ये जिल्हा शिक्षक पुरस्कार आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार सोहळा उत्साहात पार पडला. आबिटकर म्हणाले, पुढील वर्षीपासून शिक्षक पुरस्कार शिक्षक दिनीच वितरित केले जातील. माझी शाळा सुंदर शाळा अभियानामुळे शिक्षण क्षेत्रात लोकचळवळ उभी राहिली असून जिल्ह्यातील शाळांच्या विकासासाठी तब्बल 110 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. कार्यक्रमात आमदार अशोकराव माने, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेणकर, अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार विजेते रवींद्र केदार आणि दत्तात्रय घोगरे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात EGPF संगणक प्रणालीचं अनावरण करण्यात आलं. या प्रणालीमुळे शिक्षकांना GPF slip आता थेट मोबाईलवर मिळणार असून तब्बल 1000 कोटी रुपयांचं लेखांकन या प्रणालीद्वारे पूर्ण झालं आहे. 2024-25 आणि 25-26 सालातील एकूण 26 शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथील कुमार विद्या मंदिर आणि राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील नागेश्वर हायस्कूलने प्रथम क्रमांक पटकावला.